माझ्या मागं कुणी नव्हतं महाराजांचं माझ्या वडिलांचं निधन झालं होतं आणि अतिशय संघर्षमय याच्यामध्ये मी राजकारणामध्ये सुरुवात केली होती अशा याच्यात दादांनी पूर्ण ताकद मला दिली आणि मला राजकीय वाटचाल माझी त्यांच्यामुळं सुरू झाली त्यांनी सुरू करून दिली आज महाराष्ट्राच्या भविष्यातला एक काळा दिवस मानायला लागल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते ज्यांच्या खऱ्या अर्थानं हे मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण घडलो की मान्य अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि हे सगळ्यांनाच एक हे शब्द नाही आहेत किंवा हे बोलण्याचे पण धाडस कोणाचं होत नाही की दादा आज आपल्यात नाहीत अतिशय संवेदनशील कार्यक्षम आणि वेळेचं महत्व राखणारा नेता आणि स्पष्ट वक्तेपणा प्रशासनावर अतिशय मजबूत पकड असणारं नेतृत्व दादांचं होतं आणि असं नेतृत्व आज महाराष्ट्राच्या सगळ्या म्हणजे पटलावरनं हरपलंय महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान आहे हे कधी पुढच्या पिढ्यान पिढ्या पिड़े हे कधी भरून निघणार नाही अनेक आठवणी दादांच्या आहेत ज्या आज व्यक्त करणं पण शक्य नाही पण खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय वाटचाल जी माझी सुरू झाली त्याच्या मागं दादा हेच माझ्या मागं पूर्ण ताकदीनं उभे राहिले होते ज्यावेळेला माझ्या मला राजकीय वाटचाल माझी ही सुरू झाली त्यांनी सुरू करून दिली हे नक्कीच मला सांगावंसं सा वाटतं आज ही दादांच्या जाण्यानं म्हणजे जा सगळेच जण आहेत मला वाटतं सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी जे काम जिल्ह्यात केलं मला वाटतं जिल्हावासियांना एक विकास काय असतो आणि जिल्ह्याची दिशा कुठल्या हे न असावी ह्याचं एक त्यांच्या पालकमंत्रीच्या काळामध्ये अजितदादांनी एक मार्ग दाखवून दिला नाहीतर थोडं आपला जिल्हा दादा याच्या आधी थोडं भरकटलेला आवश्यक होता असं मला तरी वाटतं पण दादांनी खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला विकासाची दिशा दाखवली आणि आज त्यांचं नेतृत्व आपल्यात नाही अपघाती निधन त्यांचं बारामती येथे झालं अतिशय दुर्दैवी या शब्दाच्या पलीकडची ही घटना आहे आणि हे दादांचं अचानक जाणं हे संपूर्ण महाराष्ट्राचं नुकसान आज त्यांचं नेतृत्व आपल्यातनं गेल्यामुळं झालं आहे मी माझ्या वतीनं दादांच्या म्हणजे आत्म्यास शांती लाभो बाकी त्यांच्या कुटुंबियांवर तर हा फार मोठा सगळ्यांच्यावर सुनेत्रताई वगैरे यांच्यावर फार मोठा हा ए वेळनं टाकलेला एक झाला आहे त्यातनं त्यांनी बाहेर पडो एवढंच मी आत्ताच्याला सांगू शकतो